नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सध्या चर्चासुद्धा सुरू आहे. भरपूर अशा महिला लाभार्थ्यांच्या खात्यावरती 7500 रुपये जमासुद्धा झालेले आहेत. परंतु लेक लाडकी योजनेला विसरून जाऊ नका. ही एक मुलींसाठी उत्कृष्ट योजना आहे. lek ladki yojana ही स्वप्नांना पंख मिळणार असा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत 1,01,000 रुपये फ्रीमध्ये दिले जात आहेत. याचे अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. आता लेक लाडकी योजनेसंदर्भात तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर कशा पद्धतीने लाभ मिळणार आहे, हे टप्पे कशा पद्धतीने वाटप केले जाणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. मुलींच्या जन्मापासून ते तिचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत 5 टप्प्यामध्ये 1,01,000 रुपयाची रक्कम मुलीला दिली जाते. मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपयांची रक्कम मुलींच्या नावे जमा केली जाते. इयत्ता पहिलीत मुलगी जेव्हा जाईल तेव्हा 6,000 रुपये, 6वी वर्गात जेव्हा तुमची मुलगी शिकेल तेव्हा 7,000 रुपये, मुलगी जेव्हा 11वीत जाईल तेव्हा 8,000 रुपये, लाभार्थी मुलींचे वय जेव्हा 18 वर्ष पूर्ण होईल तेव्हा 75,000 रुपये, असे एकूण 1,01,000 रुपये 100% फ्री कसल्याही पद्धतींची परतफेड न करता मुलींना दिली जात आहे. आता यामध्ये जे आतापर्यंत पात्र झालेले लाभार्थी संख्या आहे 1,17,390 आणि राज्य सरकारचा या योजनेवर जो खर्च झालेला आहे आतापर्यंत 17 कोटी 40 लाख रुपये. आता ही योजनासुद्धा लाडकी बहीण आणि लेक लाडकी या दोन्ही योजना महिला व बाल विकास विभागाअंतर्गत राबवल्या जातात. या दोन्हीचे जे मंत्री आहेत आदिती वरदा सुनील तटकरे. आता ही योजनासुद्धा प्रभावीपणे राबवली जाणार आहे. या योजनेमध्ये जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अटी शर्ती पात्रता जो नवीन GR राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे तो GR तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला या योजनेमध्ये अर्ज करायचा असेल तर तुमच्या गावातील अंगणवाडीमध्ये जा, त्या ठिकाणी लेक लाडकी योजनेचा अर्ज सुरू आहे, अर्ज मिळेल, अर्ज भरून द्या आणि या योजनेबद्दलचा जो पूर्ण डिटेल्स माहिती आहे नक्की एकदा समजून घ्या. आपल्या चॅनलवरती एक स्पेशल प्लेलिस्ट लेक लाडकी योजनेसंदर्भात बनवलेली आहे. या व्हिडिओच्या तुमच्या उजव्या बाजूला या ठिकाणी एक मी प्लेलिस्ट लावलेली आहे, म्हणजे एक व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला भरपूर लेक लाडकी योजनेबद्दल ते व्हिडिओ दिसतील, त्यामध्ये तुम्हाला जो व्हिडिओ पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. धन्यवाद, पुन्हा भेटूया.